नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव यश ॲग्रो लॅब. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा, त्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, माल काढणीला येतोय, कधी बेदाण्यासाठी काढतोय, कधी युरोपियन कंट्रीसाठी काढतोय, त्याचं रिसिड्यू येत नाही आहे, त्याचं आपण बांगलादेश मार्केटसाठी काढतोय आणि शेवटच्या टप्प्यातली साखर वाढवण्यासाठी आपल्याला खूप मोठा त्रास होतो, कारण माल मुळातच अगोदर बागेवर थोडासा का होईना पण जास्त असतो, आभाळ आलेलं असतं, कुठेतरी पाऊस पडलेला असतो, वातावरण थोडंसं खराब होतं आणि अशा टप्प्यात आपल्याला माल काढण्याची सुद्धा घाई झालेली असते आणि अशा वेळी जर शुगर नसेल तर पुन्हा दोन चार दिवस माल लांबतो. ह्यासाठी जर हा जो आपला संवाद होतोय त्या संवादाप्रमाणे काम करण्याचा थोडासा प्रयत्न केला तर बागायतदार बंधूंनो खरोखर चांगला रिझल्ट आपल्याला मिळत आहेत. किमान दोन ते तीन पॉईंटनं ब्रिक्स आपली चांगली वाढलेली दिसते. ब्रिक्स मीटर तपासून घेऊन आपण शुगर चेक केली तरी सुद्धा चालेल. त्याच्या अगोदर एक गणित मी आपल्याला सांगतोय की पानात साखर असेल, पानात फॉस्फरस आणि झिंक चांगला असेल तरच आपल्याला पोटॅशमुळे साखर कन्वर्ट करता येईल, हे लक्षात घ्या. त्याच्या अगोदर एकदा मी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करेन की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, इतर बागायतदारांना सुद्धा ह्याची अत्यंत चांगली माहिती होणं गरजेचे आहे. आणि सगळ्याच पिकांच्या बाबतीत ही गोष्ट आहे, साखरेच्या बाबतीतली, म्हणजे फक्त द्राक्ष पिकातच आहे अशातला भाग नाही. आंबा असेल, टोमॅटो लाल होण्यासाठीचा असेल किंवा काकडी असेल, दोडका असेल, कारला असेल, कोणतेही वांगे असतील, आपल्याला पक्वता जर झडतीशी मिळवायचं असेल तर बागेत किंवा त्या पिकात झिंक आणि फॉस्फरसची लेवल आपल्याला चांगली लागते, त्यामुळं ते पीक लगेच आपल्याला पक्वतेच्या दिशेनं नेता येतं. द्राक्ष बागेच्या बाबतीत असं करा, पानदेठ परीक्षण अगोदर करून घ्या, त्याच्यात झिंक आणि फॉस्फरसची लेवल नसेल मेंटेन तर मेंटेन करून घ्या. ही लेवल मेंटेन झाल्यानंतरच फोटोसिंथेसिस चांगलं होईल आणि शुगर त्या पानात चांगली येईल, आणि शुगर पानात असेल तरच तिचं कन्व्हर्जन सल्फेट ऑफ पोटॅशमुळे आपल्याला फळात होईल. ह्यासाठी जर आपण एकरी एक लिटर लस्टर फवारलं, आपल्या यश ॲग्रोचंच आहे लस्टर, जर आपण फवारलं तर विदिन ट्वेंटी फोर आवर चोवीस तासात आपल्याला त्या दोन पॉईंटने किमान ब्रिक्स वाढलेले दिसेल.
ह्यानं वेलीतली झिंक आणि फॉस्फरस लेवलही चांगली वाढते, पोटॅशचं कन्व्हर्जनचं काम चालू असतं, त्यामुळे शुगर चोवीस तासात चांगली वाढलेली दिसेल. जर आपल्याला एकशे दहा आणि एकशे सतरा अठरा दिवसाच्या दरम्यान जर दोन स्प्रे देता आले एकरी एक एक लिटरचे तर अत्यंत चांगला फायदा होईल. पण यात पांदेट परीक्षण मस्ट आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. माल काढणीच्या आदल्या दिवशी जरी आपण त्याचं लस्टर फवारला आणि तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी दोन पॉईंट ब्रिक्स वाढलेली आपल्याला दिसेल. अगदी युरोपियन कंट्रीला माल काढायचा असेल तरी सुद्धा त्याचा रेसिड्यू राहत नाही आहे, त्यामुळे त्या रेसिड्यूचा बी काही संबंध नाही आहे. बागायतदार बंधूंनो, सगळ्याच पिकांसाठी जर आपण लस्टरचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत चांगला फायदा होतो. ज्या बंचला आपण फवारणी करणार आहे किंवा ज्या बागेला फवारणी करणार आहे त्याचा फवारणी करण्याच्या अगोदर मनी तोडा, त्याची ब्रिक्स चेक करा, त्या घडाला फडकं बांधा, दुसऱ्या दिवशी त्यानंतर स्प्रे करा संध्याकाळच्या वेळी, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पुन्हा त्या मण्याची साखर चेक करा, तुम्हाला दोन पॉईंट ब्रिक्स वाढलेली दिसेल. अत्यंत चांगला फायदा ह्या लस्टरमुळे होतोय. बागायतदार बंधूंनो, मी पुन्हा एकदा विनंती करेन की शेवटच्या टप्प्यातली फुगवण आणि शेवटच्या टप्प्यातली शुगर जर आपण चांगली वाढवून घेतली तर त्याचा उत्पादनावर सुद्धा अत्यंत चांगला फायदा होतोय. हा संवाद कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.